उद्या पिठोरी अमावस्या, एक वेळ उपाशी राहा पण आंघोळीच्या पाण्यात टाका ही एक वस्तू, शत्रू पितृदोष इडापिडा सर्व काही नष्ट होईल. नमस्कार मित्रांनो, बावीस ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी आलेली आहे श्रावण अमावस्या. ही श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ही ओळखली जाते. या श्रावण अमावस्येचा प्रारंभ बावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पंचावन्न पंचावन्न मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती तेवीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणूनच ही पिठोरी अमावस्या दोन दिवस साजरी केली जाणार आहे. परंतु या अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी, त्यांना यश मिळवण्यासाठी या पिठोरी अमावस्येला व्रत करत असतात. जर तुम्ही सुद्धा या श्रावण अमावस्येचं म्हणजे पिठोरी अमावस्येचं व्रत करणार असाल तर तुम्हाला बावीस ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी करायचं आहे. या दिवशी पोळा हा सणसुद्धा साजरा केला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचे महत्त्व देखील वेगवेगळे असते. ही श्रावण अमावस्या जी आहे तर ती आपण पिठोरी अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी विवाहित महिला आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आनंदी आयुष्यासाठी उपवास करून संध्याकाळी कणकेचे नऊ दिवे तयार करून त्या दिव्याने मुलांचं औक्षण केलं जातं. यामुळे मुलांचं जीवन हे वर्षभर निरोगी आणि चांगलं राहतं. तसेच या पिठोरी अमावस्येला देवी पार्वती आणि चौसष्ट योगिनींची पूजा करतात. पुराण कथे कथेनुसार या दिवशी माता पार्वतीने चौसष्ट योगिनींसह भगवान गणेशाची चौसष्ट योगिनींसह भगवान गणेशाची पूजा केली होती, म्हणूनच याला पिठोरी अमावस्या म्हणतात. पिठोरी अमावस्या या शब्दाचा अर्थ पिठापासून बनवलेल्या मूर्ती आहेत, म्हणून या दिवशी महिला पिठापासून चौसष्ट योगिनींच्या मूर्ती बनवतात, त्यांची पूजा करतात. असे मानले जाते की या दिवशी पिठापासून योगिनींच्या मूर्ती बनवून त्याची पूजा केल्याने देवी पार्वती प्रसन्न होते आणि महिलांच्या संतती सुख. याशिवाय पूर्वजांचे तर्पण, श्राद्ध, पिंडदान करण्याची देखील प्रथा आहे. तसेच या पिठोरी अमावस्येला कुशगृहिणी अमावस्या असे देखील म्हणतात, कारण या दिवशी कुश गवताचेही विशेष महत्त्व आहे. या दिवशी गोळा केलेले कुश खूप पवित्र, फायदेशीर असते. या कुशाने पूर्वजांना तर्पण केल्याने कुटुंबात आनंद, समृद्धी कायम टिकून राहते. श्रावण अमावस्या अतिशय पवित्र असल्यामुळे या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी आपण पवित्र नद्यांमध्ये स्नान केले तर व्यक्तींचे सर्व पाप धुवून जातात, त्या व्यक्तीला पुण्य प्राप्त होते. परंतु या दिवशी सर्वांना पवित्र तीर्थक्षेत्र जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. या दिवशी सर्वांना पवित्र तीर्थक्षेत्र जाऊन श शक्य होत नसेल तर घरच्या घरी पिठोरी अमावस्येच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील, सात पिढ्यांचे पितृदोष नष्ट होतील, फक्त एक दिवसात इच्छापूर्ती होईल, तुमच्या कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. तशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला पिठोरी अमावस्येला या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, कोणत्या वेळेत हे स्नान करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर तुम्हाला भेटेल, तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुम्हाला जो उपाय सांगायचा आहे तर तो उपाय आपल्या शुक्रवारी पिठोरी अमावस्येला किंवा शनिवारी शनी अमावस्येला करायचा आहे, कारण ही श्रावण अमावस्या दोन दिवस आलेली आहे. त्यामुळे या दिव दोन दिवसात तुम्ही हा उपाय कधीही करू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दोन्ही दिवस सलग तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही एक वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही दोष हे असतातच. हे स्नान केल्याने स्नान आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून करायचं आहे. जर ब्रह्ममुहूर्तावरती उठणे शक्य नसेल तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा ही एक वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. कारण पहा, काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्व पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. अमावस्या म्हटले की स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते, म्हणूनच तुम्हाला पिठोरी अमावस्येला हे जो उपाय सांगितला आहे तर तो आवर्जून करायचा आहे. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही एक वस्तू जी आहे ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतातच असं नाही, आणि म्हणूनच कष्टाला आणि मेहनतीला यश मिळावं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण व्हाव्यात, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळावं यासाठी आपल्याला या पिठोरी अमावस्येला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तसेच आपल्याला जीवनात भरपूर यश, संपत्ती, पैसा मिळावा अशी आपली इच्छा असते आणि ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण प्रत्येकजण कठोर परिश्रमसुद्धा करत असतो, परंतु कष्ट करूनसुद्धा आपल्याकडे यश, संपत्ती, पैसा हा येत नाही, कारण आपल्यामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मक ऊर्जा असल्या आपल्यामध्ये असले असेल तर ते अशा वेळी आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. म्हणूनच या दिवशी हा उपाय जर आपण केला तर आपल्याकडे भरपूर पैसा येईल, माता लक्ष्मी कुबेराची कृपादृष्टीही आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्याला आर्थिक कधीही आर्थिक टंचाईचा सामना करावा देखील लागणार नाही. माता लक्ष्मी कुबेर धनाची देवता मानली जाते आणि जर ही देवता आपल्यावरती प्रसन्न झाली तर आपल्याला कधीच आर्थिक समस्या येणार नाही. तसेच ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने आपले आरोग्य हे चांगले राहते, सुखसमृद्धी वाढत असते, संपत्ती आणि नातेसंबंधही चांगले होतात, करिअरसाठी चांगल्या संधी उपलब्ध होतात, आपलं भाग्य आहे तर ते देखील उजळत असतं आणि आपल्याला आपल्या मनाप्रमाणे यश देखील मिळत असतं. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये कोणत्याही कामांमध्ये यश मिळत नाही, परंतु विशेष स्थितीवरती जर आपण काही उपाय केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश हे नक्कीच प्राप्त होते. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, बऱ्याच वेळा आपल्या आजूबाजूला अशी जणू प्रॉपर्टीचे भरपूर लोक असतात, ते आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट असते, तिने आपलं वाईट होण्यासाठी प्रयत्न करतात. अशा लोकांचा आपल्याला दोष लागत असतो, ज्याला शत्रुदोष, शत्रुबाधा किंवा नजरदोष, इडापिडा असं सुद्धा म्हटलं जातं. तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष, नजरबाधा दूर होण्यासाठी, इडापिडा दूर होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. जेव्हा आपण ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आपला शरीर, मन, आत्मा हे शुद्ध आणि पवित्र होते. आपला अमावस्या हा असा दिवस आहे तो महिन्यातून एकदा येतो आणि या दिवशी आपण नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा निश्चितच फळ प्राप्त होते. हा उपाय करण्यासाठी बाथरूममध्ये एका कोपऱ्यात ठेवायचा आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्ती जेव्हा आंघोळीला जाणार आहे तेव्हा त्याने ती व्यक्तीने त्या वाटीतलं चिमूटभर मीठ घेऊन आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण मीठ हे नकारात्मक ऊर्जा दूर करत असतं. मिठामध्ये सर्वात जास्त न नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची शक्ती असते, म्हणूनच थोडंसं मीठ हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तसेच चिमूटभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. जर आपल्या घराला आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात. अमावस्या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकले तर प्रखर पितृदोष हा दूर होतो आणि पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. सोबतच तुम्हाला एक कापराची वडी घ्यायची आहे. कापूर हा सुगंधित असतो आणि शुक्रवारी आणि शुक्रवारी हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये सुगंधित वस्तू टाकली म्हणजे थोडासा कापूर टाकला तर कुबेर देवताची कृपादृष्टी आपल्याला प्राप्त होते आणि जीवनात आपली प्रगती होते. तसेच त्या दिवशी त्या व्यक्तीची तिजोरी ही नेहमीच कायम भर पैशांनी भरलेली राहते. म्हणूनच आपल्याला सुगंधित एक कापराची वडी ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तुम्ही ती बारीक करून टाकली तरीसुद्धा चालेल किंवा तसाच कापूर अख्खा टाकला तरी चालेल. त्याचबरोबर या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करायला विशेष महत्त्व आहे, दान करायला विशेष महत्त्व आहे. म्हणूनच थोडंसं गंगाजलसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे एखाद्या पवित्र नदीचे पाणी असेल, गंगेचे पाणी असेल तर ते सुद्धा तुम्ही गंगाजल म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. जर तुमच्याकडे नसेल तर जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळते तिथे पन्नास रुपयांना गंगाजलची बॉटल मिळते, तर ती तुम्हाला आणायची आहे आणि त्यातील गंगाजल हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे आपले शरीर हे पवित्र होतं आणि आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याने पुण्य देखील प्राप्त होत असते. तर प्रत्येक व्यक्तीने या वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकता. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. शक्य असेल तर या दिवशी स्त्रियांनी आवर्जून व्रत करा, कारण ही अमावस्या मुलांसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. तुमच्या मुलांच्या आयुष्यात काही अडचणी असतील, समस्या असतील, मुलं सतत आजारी पडत असतील, किरकिर करत असतील, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, या दिवशी आवर्जून तुम्ही हे व्रत करा. माता पार्वतीची पूजा करा. यामुळे तुमच्या मुलांच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतील. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी देवांना तुम्हाला पंचामृताने स्नान करायचं आहे. देवांना शांत करायचं आहे. देव देवाचं देवघर हे स्वच्छ पुसून काढायचे आहे, कारण या अमावस्येनंतर दोन दिवसांनी लगेच आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. त्यामुळे देवघर हे स्वच्छ तुम्हाला पुसून काढायचं आहे. देवाला स्वच्छ स्नान घालायचं आहे. सुगंधित धूप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला एक लोटा घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पाण्याचे पाणी भरायचं आहे. यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, थोडीशी खडीसाखर घ्यायची आहे, तुम्हाला थोडेसे काळे उडीदाचे असतात तर ते घ्यायचे आहेत आणि एक रुईच्या पानांची माळ घ्यायची आहे. या सर्व वस्तू घेऊन तुमच्या घराजवळ जिथे कुठे मारुतीचं मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे तर तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हे जल तुम्हाला मारुतीला अर्पण करायचं आहे. तिथे तुम्हाला ही माळ मारुतीला घालायची आहे. नारळ, खडीसाखर आणि जे काळे उडीद आहेत तर ते मारुतीला अर्पण करायचे आहेत. तिथेच बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचे पाठ करायचा आहे आणि तुम्ही दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होण्यासाठी, पितृदोष हा दूर होण्यासाठी, जीवनातील सर्व समस्या या निघून जाण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. या अमावस्येच्या दिवशी मारुतीची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे पुरुषांनी तरी आवर्जून हा उपाय नक्की करा. त्याचं फळ घरातील सर्व कुटुंबांना तुम्हाला प्राप्त होईल. वरील व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.